मी एक आमचं छोटंसं चॅनल आहे, नवीन स्टार्टअप आहे.
अच्छा.
तर आम्ही नाशिककरांना भेटतोय आणि त्यांच्याबद्दल त्यांच्याशी गप्पा मारतोय, बोलतोय की सध्या वातावरण काय आहे तुम्हाला माहिती आहे.
अच्छा अच्छा.
आणि एक तुम्हाला साम नागरिक एक नागरिक आणि Nashikkar म्हणून तुम्हाला काय वाटतं की नाशिकमध्ये काय बदल हवेत?
Nashik आणि Nashik नगरीमध्ये नवीन लोकांना संधी दिली पाहिजे असं मला वाटतं.
वा.
नेहमी नेहमी सतत सतत तेच लोक पुढे चेहरे येत आहे, तर नवीन लोकांसाठी <clears throat> नवीन लोक काहीतरी करतील.
हम्म, हम्म.
तरुण आणि कर्तबगार लोक असतात आणि त्यांची धडपड असते काहीतरी करण्याची नाशिककरांकरता.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्याकरता नवीन लोकांसाठी संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. कारण जे एक घराणेशाही चालली परंपरेने, त्याच्याकरता नवन नवीन लोकांना पण पुढे आले पाहिजे, त्यांना पण संधी दिली पाहिजे.
हम्म. हम्म.
हे बाकीचे सर्व पक्षवाले काय करताय, त्यांच्याच याच्यातल्या लोकांना संधी देत आहे, कौटुंबिक म्हणा, नातेवाईक म्हणा. तर बाकीच्या लोकांनी करायचं काय? त्याच्याकरता नवीन लोकांसाठी संधी उपलब्ध करून दिली पाहिजे आणि लोक ना मतदारांनी पण त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अ, म्हणजे तुम्ही म्हणता की नव नवीन जे आहे चेहरे त्यांना संधी दिली पाहिजे आणि त्यांच्याकडनं त्यांना ते त्यांचं एक ते पुढे आले पाहिजेत.
हो.
तर अ, नागरिक हे सगळं तुम्हाला वाटतंय, पण जे नवीन चेहरे येतील त्यांच्यामध्ये पण काय क्वालिटीज असल्या पाहिजे की त्यांनी कशा पद्धतीने लोकांचे साठी काय केलं पाहिजे किंवा त्यांनी समोर कसं आलं पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं?
हो. त्यांनी याच्याकरता आलं पाहिजे का त्यांच्याकडे कामाची धडपड असल्यामुळंच ते पुढं येणार आहे आणि त्याच्याकरता ते तरुण असल्याने ते कामाचे क्वालिटी पण देऊ शकता.
हं.
आणि दुसरा विषय असा आहे का त्यांच्याकडून आपण ज्या अपेक्षा ठेवू ते त्यांच्याकडून पूर्ण करून घेऊ. यांच्याकडे आपण विश्वास ठेवलेला आहे याच्याकरता या अगोदर, पण कुठल्याही विश्वासाला यांनी पूर्तता केलेली, पूर्ण केलेलं नाही, विश्वासाला तडा दिलेला आहे.
हं, हं.
आणि बरंच टोळ्या सक्रिय झाल्या आहे का हे इकडून तिकडं, तिकडून इकडं.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्याकरता नवीन लोकांना.
छान छान. अ, खूप छान. तुम्ही एक छोटंसं तुमचं मत आम्हाला एक तुमचा जो तुम्हाला काय वाटतं हे सांगितलं त्याबद्दल धन्यवाद.